कोल्हापूर जिल्ह्यात यात्रा, सण, उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत बंदी आदेश जारी करण्यात आला आहे. भाजपचं हिंदुत्व फक्त निवडणुकीपुरतंच मर्यादित आहे का? बांगलादेशमध्ये इस्कॉनचे मंदिर जाळलं, तिथल्या गुरूंना अटक केली. जसं युक्रेनचं युद्ध चालवलं तसं बांगलादेशमधील हिंदूंना वाचवणार का? असा सवाल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना विचारलाय. The Pushpa to चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धमाका उडवला असताना पुष्पा टू चित्रपटातील सुप्रसिद्ध अभिनेता अल्लू अर्जुनला तेलुगू पोलिसांनी अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी हैदराबाद चित्रपटगृहात पुष्पा टू या चित्रपटासाठी प्रीमियरला मोठी चेंगराचेंगरी झाली होती. यावेळी एका महिलेचा मृत्यू झाला होता. मुंबईच्या कुर्ला परिसरात झालेल्या बेस्ट बस अपघातानंतर आता बेस्टच्या बस चालकांची सरप्राईज टेस्ट होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले असून ते अलर्ट मोडवर काम करत आहेत. विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेससह महाविकास आघाडीचं पानिपत झालं. या पराभवाची जबाबदारी स्वीकारत नाना पटोले यांनी पदमुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली आहे. प्रदेशाध्यक्ष पदावरून मला मुक्त करा अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे. ईव्हीएम विरोधात आज नाशिकमध्ये मोर्चा काढण्यात आला असून महानुभाव पंथ आणि वारकरी संप्रदायाकडून ईव्हीएम विरोधात हा मोर्चा काढण्यात आला आहे. नाशिकच्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायला हव्यात असे वक्तव्य आमदार रोहित पवार यांच्या आई सुनंदा पवार यांनी केलंय. पवार कुटुंबीय एकत्र आले पाहिजेत. शरद पवार आणि अजित पवार यांनी याविषयीचा निर्णय घ्यावा असेही त्या म्हणाल्या. परभणी हिंसाचार प्रकरणात मुंबईमध्ये आरपीआय आठवले गट आक्रमक झाला आहे. उत्तर मुंबई आरपीआय जिल्हाध्यक्ष रमेश गायकवाड यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. पश्चिम द्रुतगती महामार्गावर कांदिवली येथे रास्ता रोको करण्यात आलाय.
विनायक राऊत यांच्या याचिकेविरोधात नारायण राणे यांनी कोर्टात धाव घेतली आहे. नारायण राणेंच्या लोकसभेतील विजयानंतर विनायक राऊत कोर्टात गेले होते. मात्र विनायक राऊतांच्या याचिकेत तथ्य आणि तपशील नसल्याचा दावा करत त्यांची याचिका फेटाळावी अशी मागणी राणेंनी केली. डिसेंबरचा महिला लोकशाही दिन सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी एस एस वायंगडे यांनी दिली आहे. मुंबईतील दादर रेल्वे स्थानकाबाहेर ऐंशी वर्षापासून जुने हनुमानाचे मंदिर आहे. रेल्वेतील हमालांनी बांधलेले हे हनुमानाचे मंदिर आहे. त्याला पाडण्यासाठी रेल्वेने नोटीस पाठवली आहे. मग कुठे आहे तुमचे हिंदुत्व, असा सवाल माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारला केला आहे.